नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक क्षण म्हणजे पॅरिसमध्ये शुक्रवारी झालेल्या जागतिक वारसा समितीच्या सत्तेचाळीसाव्या अधिवेशनात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलेला आहे. आपलं काळीज, आपलं आराध्य दैवत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या बारा किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण हे समजून घेऊया की युनेस्को म्हणजे काय. युनेस्को ही एक संयुक्त राष्ट्र संघटनेची शाखा असून शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक बाबींचे संवर्धन व जतन करण्यासाठी कार्य करते. शैक्षणिक क्षेत्रात सर्वांसाठी शिक्षण हे युनेस्कोचे ब्रीद आहे, तर वैज्ञानिक क्षेत्रात संशोधनास प्रोत्साहन देण्याचे कार्य करीत असते. तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील जगभरातील सांस्कृतिक, नैसर्गिक आणि मिश्र नैसर्गिक व सांस्कृतिक स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्याचे काम करते. व आता युनायटेड नेशन, युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघ. संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे काय, तर ही आंतरराष्ट्रीय विधी, आंतरराष्ट्रीय सुरक्षा, आर्थिक विकास, सामाजिक प्रगती, मानवाधिकार या बाबींमध्ये सहकार्य सुलभ करणे आणि विश्वशांती प्राप्त करणे अशी घोषित उद्दिष्टे असलेली एक आंतरराष्ट्रीय संस्था म्हणजेच युनायटेड नेशन. युनेस्को ही एक आंतरराष्ट्रीय संघटनेची शाखा आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या बारा किल्ल्यांना या संस्थेकडून जागतिक दर्जा मिळालेला आहे. शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये तीनशे पन्नासहून अधिक किल्ले बांधलेत आणि त्यातील आता बारा किल्ल्यांना जागतिक दर्जा मिळाला आहे. तर ते जागतिक दर्जा मिळालेले किल्ले हे पुढीलप्रमाणे आहेत: रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, लोहगड, साल्हेर, खांदेरी आणि जिंजी हा किल्ला हा तामिळनाडूतील छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला आहे. अशा बारा किल्ल्यांना जागतिक दर्जा मिळालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले हे बारा किल्ले जागतिक वारसा स्थळे म्हणून जेव्हा घोषित करण्यात आली तो क्षण आपण पाहूयात.
You have the floor for a Two minutes statement. Thank you.
Thank you, Mister Chair. India thanks the World Heritage Committee and the advisory bodies on the inscription of the Maratha Military Landscapes of India on the World Heritage List under Agenda Item eight B dot sixteen. This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. The rich cultural heritage of the Marathas has been honored by the recognition of its outstanding universal value by the international community. The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation, ecological adaptation, and architectural excellence shaped by the rugged landscapes of the inimitable spirit of the Maratha polity. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj, whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people. The permanent delegation of India to UNESCO thanks Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi, State Chief Minister Shri Devendra Fadnavis, State Culture Minister Shri Ashish Shelar, and the Union Culture Minister Shri Gajendra Singh Shekhawat, officers of the Archaeological Survey of India, Ministry of External Affairs, and the Government of the State of Maharashtra. I end with a Marathi phrase, Jai Bhavani, Jai Shivaji, Bharat Mata Ki Jai. Thank you.
म्हणूनच म्हणतात, भारताचा भूगोल आहे आणि महाराष्ट्राचा हा इतिहास आहे. महाराष्ट्राचा इतिहास जगामध्ये ओळखला जातो. जय शिवराय, जय महाराष्ट्र.